जय शिवराय. कशा आहात? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? असायलाच पाहिजे. चला तर आज सुद्धा तुमच्यासाठी एक जबरदस्त अशी भटकंती घेऊन आलेलो आहे. आत्ता मी आलेलो आहे देवगड या ठिकाणी. आता आपण सफर करणार आहोत देवगड गडाची. या देवगड गडाची संपूर्ण इतिहास मी तुम्हाला आता सांगणार आहे. या व्हिडिओपर्यंत आपण शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा आणि जर आपण नवीन असाल चॅनेलवरती तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर आता आपण सफर करूया देवगड.
देवगड देवगड हा तालुका देवगड व जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आहे. देवगड याला जंजिरा देवगड असेही म्हटले जाते. देवगड किल्ला अरबी समुद्र आणि देवगड खाडीच्या संगमावर वसलेला आहे. देवगडचा किल्ला समुद्रात शिरलेल्या टेकडीच्या निमुळत्या होत गेलेल्या टोकावर वसलेला आहे. देवगडचा किल्ला समुद्रात शिरलेल्या टेकडीच्या निमुळत्या होत गेलेल्या टोकावर वसलेला आहे. गावातून टेकडीवर जाण्यासाठी पक्का रस्ता आहे. टेकडीच्या सुरुवातीच्या भागात दाट वस्ती आहे. या वस्तीतच डाव्या बाजूला एक गल्ली जाते. या गल्लीच्या टोकाला सुटा बुरुज आहे. वस्ती संपल्यावर बालेकिल्ल्याकडे जाताना उजव्या बाजूला दोन सुटे बुरुज आहेत. हे तीनही टेहळणी बुरुज असून त्यांचा उपयोग समुद्रावर, बंदरावर व आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी होत असे. टेकडीवरील पठारावरून बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला प्रथम बालेकिल्ल्याची पूर्व पश्चिम पसरलेली तटबंदी व त्यातील तीन बुरुज दिसतात. देवगड किल्ल्याला तीन बाजूंनी समुद्राचे नैसर्गिक संरक्षण लाभलेले आहे. चौथ्या म्हणजेच टेकडीच्या बाजूने संरक्षण देण्यासाठी कातरात तीन मीटर रुंद व अडीच मीटर खोल खंदक खोदलेला आहे. या खंदकाच्या एका बाजूवर तटबंदी उभारल्यामुळे तटबंदीची उंची वाढलेली आहे. इतर किल्ल्याच्या खंदकाप्रमाणे या खंदकात पाणी साठवले. देवगड किल्ल्याला एकूण वीस बुरुज असून आत हत्ती, घोड्यांच्या पागा आहेत. पाण्याच्या प्रचंड टाक्या, पिराची सदर, नगारखाना, खलबतखाना, साहेबाचे ओटे, दोन भुयारी मार्ग इत्यादी ठिकाणी या ठिकाणी पाहण्यासारखे आहेत. सोळाशे त्रेपन्न ते अठराशे अठरापर्यंत या किल्ल्यावर मराठ्यांचा अंमल होता. सुमारे सातशे वर्षाहून अधिक स्वबळावर प्रभावी आरमारी केंद्र उभे असलेल्या या किल्ल्यावर कान्होजी आंग्रे, तुलाजी आंग्रे, संभाजी आंग्रे व नंतर आनंदराव धुलप यांच्यासारखे तेजस्वी आरमार प्रमुख होऊन गेले. इंग्रज, पोर्तुगीज, डच या परकीयांनी गिब्राल्टर म्हणून उल्लेख केलेला हा किल्ला मराठेशाहीच्या अपूर्व शौर्याचा वारसा आहे.